बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज आम्ही तुम्हाला कोकणातील एका खास सोहळ्याबद्दल सांगणार आहोत. दिवाळी संपली की कोकणात वेध लागतात ते तुळशी विवाहाचे. हा केवळ एक धार्मिक विधी नसून कोकणातील जत्रा आणि लग्नसराई सुरू होण्याची महत्त्वाची चाहूल असते. कोकणातल्या एका ठिकाणी थोडासा आगळा वेगळा तुळशीचं लग्न पार पडलं.
रुखवत आलं ते जळमत, या या रुखवताच्या काय काय परी, या या रुखवताच्या काय काय परी.
कोकण म्हणजे परंपरा आणि संस्कृतीचा ठेवा. तुळशी विवाह हे याच परंपरेचं प्रतीक. दरवर्षी गावकरी एकत्र येतात, तुळशीचं लग्न लावलं जातं, फटाक्यांची आतषबाजी होते, मंगलाष्टका म्हटल्या जातात आणि तुळशी वराचा विवाह मोठ्या थाटात पार पडतो. या विवाहाच्या निमित्तानं कोकणातील घरात एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण होतं. पण आज आम्ही तुम्हाला अशाच एका तुळशी विवाहाबद्दल सांगणार आहोत, जिथं परंपरेला आधुनिकतेची आणि उत्साहाची जोड मिळाली आहे. ही दृश्य आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस परबवाडीचं. बदलत्या जगासोबत कोकणही बदलतोय याची प्रचिती या अनोख्या तुळशी विवाहातून आली. दरवर्षीप्रमाणे परबवाडीतील गावकरी या सोहळ्यासाठी एकत्र आले. मात्र यंदा या सोहळ्याला एक वेगळी दिशा देण्याची संकल्पना बाळा देसाई यांनी मांडली. इथं तुळशीसाठी ठरवलेल्या वराचं आगमन अगदी खऱ्याखुऱ्या लग्नासारखं झालं.
ऐसे धेडे उतावळे, ऐसे धेडे उतावळे, लाडू चालले वरचे वारे, लाडू चालले वरचे वारे. चांदीचा ताट रेशमी रुमाल, रेशमी रुमाल, रुखवत आलं ते जळ.
बाळा देसाई यांच्या संकल्पनेतून तुळशी विवाहासाठी आलेल्या वर म्हणजेच वेदांत परब याला चक्क खऱ्या नवरदेवाप्रमाणे वागणूक देण्यात आली. गावकऱ्यांनी नवरदेवाला नाचत गात मोठ्या उत्साहात मंडपात आणलं. यावेळी महिलांनी त्याला ओव्या गाऊन औक्षण केलं. जसा मान सन्मान खऱ्या लग्नात वराचा केला जातो, अगदी इतकाच भरभरून मान सन्मान मिळाल्याचं दृश्य पाहून उपस्थित मंडळीही थक्क झाली. त्यानंतर गावकर मंडळी एकवटली, अंतरपाट धरला गेला आणि मंगलमय वातावरणात तुळशी आणि वराचा विवाह मंगलाष्टकांनी पार पडला. या अनोख्या आणि उत्साही सोहळ्यात परबवाडीतील सर्व ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला.
Nilesh Oraskar, Kokansad live, Oros.
देवरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण चौथीचा गणपती कुर्यात् सदा मंगल शुभमंगल सावधान लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तरी सद्गुण साधोनी स्थिरकर्मयोग पुरा वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीत गतिथी कीर्ती करा उज्ज्वल ग्राहस्था श्रम हा तुम्हा वधूवरा कुर्यात् सदा मंगल मंगल सावधान आली लग्नघटी समीपनवरा ये ओनिया वागरा गृहोते मधुपर्क पूजन करा अंतस्फटाके धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करले दोघे करा वी उभी वादंते बहुगल बलान करले कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.